नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी 7 वाजताचा मला पुण्यावरून मुंबई एअरपोर्टचा ड्रॉप होता. मी सकाळी सकाळी घरी गेलो मॅडमच्या, म्हणजे बिल्डिंग खाली गेलो आणि मॅडमला सांगितलं. मॅडम आल्यानंतर मॅडमनी OTP वगैरे दिला आणि जिथं 2.5 तास दाखवत होते तिथे मला 3.75 तास दाखवत होते. हसत हसत मी मॅडमला विचारलं, मॅडम तुम्ही आंघोळ केलेली आहे का? मॅडम म्हणल्या हो. त्याच्यानंतर मला मॅडमनीच सांगितलं की दादा सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, त्याच्यामुळं घाटामध्ये ट्रॅफिक आहे. म्हणलं ठीक आहे, आता चला तुमचं खरं मानू. आणि मी शेवटी घाट उतरलो. घाट उतरल्यानंतर मॅडमला सोडलं आणि इकडे तिकडे बघतच होतो. तोपर्यंत मला एक कॅबवाला दिसला बिचारा, ज्याच्या गाडीचं खूप नुकसान झालेलं होतं मित्रांनो. त्याला विचारल्यानंतर मला कळालं की त्या बिचाऱ्याची काही चुकी नाही, पाठीमागच्या गाडीला ती कंट्रोल नाही झाली आणि तो त्याला येऊन ठोकला आणि तो समोरच्या गाडीवर जाऊन आदळला. आता मित्रांनो अशा टायमिंगला 7-8 गाड्या ठोकल्यात म्हणला, त्याच्यामुळं कोण कुणाचं भरपाई पण देऊ शकत नाही. शेवटी थोडी सहानुभूती दिल्यानंतर मी गेलो मुंबई एअरपोर्टला. मुंबई एअरपोर्टला गेल्यानंतर लाईटिंग वगैरे बघून मला खूप भारी वाटत होतं, पण हा आनंद जास्त वेळ टिकला नाही, कारण त्याच्यानंतरच मला वैशाली मॅडमला ड्रॉप करायचं होतं. शेवटी काळजावर दगड ठेवून मी मॅडमकडून पैसे कलेक्ट केलं आणि त्यांना ड्रॉप केला. ड्रॉप केल्यानंतर मित्रांनो एक सिस्टीम असते उबरची की एंडचा एक OTP असतो, जे सुरक्षित पोचलेल्या माणसानंतर तो देतो. मग शेवटी OTP वगैरे दिला आणि मी पुण्याच्या ट्रिपची वाट बघत बसलो. त्याच्यानंतर मला एवढ्या ट्रिपा वाजायला लागल्या ते बघून माझा आनंद गगनात मावेना झाला. असल्या ट्रिपा वाजत होत्या मित्रांनो, जे 3 दिवस काम नाही केलं तरी कधी पोरं उचलणार नाही, असल्या भिकारचोट ट्रिपा वाजत होत्या. शेवटी मला जायचं होतं पुण्याला, त्याच्यामुळं काळजावर दगड ठेवून परत एकदा अजून ट्रिप उचलली आणि ट्रिप उचलल्यानंतर मी निघालो पुण्याच्या दिशेने. पुण्याच्या दिशेने गेल्यानंतर शेवटी राजीव सरांना मी ड्रॉप केला आणि राजीव सरला म्हणलं, आत्ता भेटलात म्हणलं राजीव सर, पुन्हा कधीसुद्धा भेटू नका म्हणलं.